देवांग कोष्टी समाजाच्या वतीनं पेठवडगावात दरवर्षी ज्येष्ठ अमावस्येला श्री चौंडेश्वरी देवी उत्सव साजरा केला जातो. या उत्सवानिमित्त ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याबरोबर सात दिवस विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या देवांग कोष्टी समाजाच्या वतीनं प्रत्येक वर्षी ज्येष्ठ अमावस्येला चौंडेश्वरी देवी उत्सव आणि पालखी सोहळा साजरा केला जातो. अनेक वर्षांची परंपरा या उत्सवाला आहे. गेल्या आठवडाभर दररोज सकाळी मूर्तीला अभिषेक, त्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण, भजन तसंच सायंकाळी प्रवचन आणि आरती असे भरगच्च कार्यक्रम घेण्यात आले. कुंकुमार्चन सेवा, कुमारिका पूजन, दुर्गाशक्ती पाठ असे धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. मुख्य उत्सवाच्या दिवशी चौंडेश्वरी देवीला मानाच्या दाम्पत्याकडून अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण समाप्ती करण्यात आली. सायंकाळी चार वाजता पालखी मुखवटा सोहळा सुरू झाला. चौंडेश्वरी मातेचा जयघोष करत वाद्यांचा गजर, आतषबाजी, फुलांची उधळण आणि पायघड्यांसह भक्तिमय वातावरणात चौंडेश्वरी मातेचा पालखी सोहळा झाला. या पालखी सोहळ्यात मोठ्या संख्येनं महिला कलश घेऊन सहभागी झाल्या होत्या. यावेळी समाजातील विविध क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थी व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. संपूर्ण आठवडाभर चालणाऱ्या या चौंडेश्वरी उत्सवाला पेठवडगाव देवांग कोष्टी समाज पंच कमिटी, उत्सव समिती, महिला समिती, युवक संघटनांनी सहभाग घेतला.